आपल्याला आचारी सांगायचं आहे जेवणासाठी. तुम्हाला मागच्या व्हिडिओ जसं सांगितलं होतं, पण आचारी सांगायच्या आधी आपल्याला एक काम करायचं आहे की आचारी कसं जेवण बनवतं हे आपल्याला माहीत पडलं पाहिजे. बघा, ही माझी पोरगी, हिला रांगोळीचा खूप शौक आहे ना बाळा? तू रांगोळी काढायला आवडते ना? म्हणजे मुलींचे जे काम असते ना त्यात माझी पोरगी अव्वल आहे बरं का. नमस्कार, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओचा टॉपिक तुम्हाला सांगतो मी, जर असा वेट करा, कारण की परी म्हणजे माझे बाळ जे आहे ना ते बाहेर रांगोळी काढतंय बघा.
हे एक बाळ, हे एक बाळ हे छान छान बाळ.
हे एक बाळ बघा. हाय हितू, कसा आहे बाळा तू? डुगू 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 डुगू.
मस्त. बाय.
हा डुगू कोणी सांगू तू सांगू तुम्हाला? तिचा भाऊ आहे. कोणाचा? इकडे ग. हाय.
हाय.
हे रुपल, हिचं नाव काय ग?
हितार.
हे तर तुम्हाला एक दोन व्हिडिओमध्ये दाखवलं होतं आम्ही. आणि कसलं गोंडस आहे बघा. मम्मीला सांगता ती नजर काढ रात्री. हम्म. चल बाळा परी ये. तर चला, तर आजच्या व्हिडिओचं टॉपिक स्वतः आणि स्वतः आपल्या चॅनलच्या मालकीनबाई सांगणार आहे.
काय?
सांगा काय टॉपिक आहे?
काय वरण तुम्ही बनवणार तेच ना?
काय बरं कोमल, असं असतं का बरं? सगळं सांगून पण तुम्ही असं करता.
काय?
वरणचा टॉपिक आहे का?
मग आता तुम्ही सांगितलं नाही मला काय.
तर व्हिडिओचा टॉपिक सांगतो तुम्हाला. त्याच्या आधी आपण काय करूया, आज मी काय करतो माहिती आहे का, तर व्हिडिओचं टॉपिक तुम्हाला सांगणार होतो, तर पुढे व्हिडिओ मी आधी शूट करून घेतला, नंतर हे टॉपिक शूट करतोय. तर व्हिडिओचं टॉपिक असं आहे की आपल्याला आचारी सांगायचं आहे जेवणासाठी. तुम्हाला मागच्या व्हिडिओ जसं सांगितलं होतं, पण आचारी सांगायच्या आधी आपल्याला एक काम करायचं आहे की आचारी कसं जेवण बनवतं हे आपल्याला माहीत पडलं पाहिजे. कारण की आपण आई आपलं पाठीमागचं घर बांधलं होतं आम्ही आमचं ज त्यावेळेस नाही का घराचं आपण हे ठेवलं होतं जेवण.
हम्म. हम्म.
तर जेवण किती वाया गेलं हे तुझ्या तोंडानं सांगतो.
लय वाया गेलं होतं, सगळं फेकून दिलं होतं.
चव होती कसं?
नाही.
तेलाचा भरमसाठ वापर केलेला होता, परत मिरचीचा वापर केलेला होता, बालुशाहीमध्ये सुद्धा ते पाक वगैरे जास्त करून ते पण पचका करून दिला.
हो. बालुशाही होती.
म्हणजे असे पण आचारी असतात जगात. तर आपल्याला हे सगळं होऊ द्यायचं नाही आहे. परत आपल्या घराचं जी वासशांती होती ह्या, तर तेव्हा देखील जेवण चांगलं झालं होतं. तर आपण त्याच आचार्यांना सांगणार आहोत किंवा दुसरे कोणते बघणार आहोत.
अन परीच्या बड्डेला बी चांगलं झालं होतं.
हो, त्याच्यामुळेच आपण जरा बघूनच करणार आहोत. तर आपल्याला कळायला पाहिजे कोणता आचार्य चांगला बनवतो काय नाही. तर आपण बरेचसे आचार्य जे आहे आमच्याकडे ज्यांची जेवण टेस्ट केलेले आहेत, त्यामुळे आपण जे आपले रेग्युलरचे आहेत त्यांना सांगणार आहोत. तर हेच व्हिडिओचं आजचं टॉपिक आहे की आपण कोणाला सांगणार आहोत. पण त्यासाठी मला बाहेर फिरावं लागणार आहे तुमच्यासोबत, तुम्हाला देखील सोबत घेऊन जाणार आहे मी. तर आज मला जरा उशीर झाला यायला, म्हणून तुमच्यासोबत ही गोष्ट शेअर करतोय. बाकी पुढे व्हिडिओज खूप कंटिन्यू बघा, कारण की खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे आणि व्हिडिओ तुम्ही एन्जॉय करतच असाल. परिवार, तू जेवण करतेय, सगळ्यांना बोलून जेवायला
या म्हणा, या.
या, एवढंच.
जेवण करायला या.
तर चला, ही जेवण करतेय, तर पुढे आपला व्हिडिओ कंटिन्यू करूया. यांना प्रॉब्लेम असा केलेला आहे की मिक्स डाळीचं वरण बनवलं आहे, जे की मला कमी आवडतं, म्हणजे आवडतच नाही अशा मधला भाग आहे.
हं. हं.
ओके, तर ते मी खात नसतो, म्हणून हिला काय म्हटलं मी की सरळ तू काय कर, तुरीचं वरण टाक शिजायला, मग त्याचं आपण काय करूया,
तर रांगोळी देते तुला, रांगोळी परत रांगोळी देते ना.
माझ्या पद्धतीने थोडं फोडणी देऊया. त्यासाठी तयारी वगैरे केलेली आहे ती दाखवतो. आई तिकडे आहे, आपल्या आजीबाई तुम्हाला दाखवतो एकदा, कारण की आजीबाई बऱ्याच व्हिडिओमध्ये दिसली नाही तुम्हाला.
हो ना.
तर इकडे आहे बघा. नमस्कार, कसे आहे तुम्ही?
नमस्कार. मस्त आहे.
शुगर कशी आहे तुमची?
तर भाई शुगर नाही ना मला.
बरं, हे शेवटचं विचारलं बरं, याच्यानंतर विचारणार नाही आजीला. आणि आजी स्वतः त्या दिवशी म्हटली होती म्हणून आजीला आपण तसं बोलतो, शुगरचं बाकी विषय नाही आहे. आणि शुगर कोणाला व्हायला पण नाही पाहिजे, नाही का आजी? शुगर होणं चांगलं नसतं ना बरं? मग मी कशाला म्हणून बाबा तुम्हाला उद्या म्हणून, नाही का मित्रांनो? ए कोमल, परीच दूध उतू चाललंय.
बंद करा ना.
वा, असा पहिला नवरा असून जगातला जे बायकोला सांगतोय उतू चाललंय, म्हणजे बायकोला सांगतोय की उतू चाललंय दिसता दिसता, पण बंद करायचं तेवढी अक्कल नाही मला. बघा थोडं गरम होऊ देऊया.
नाही झालं ते सोड.
परीला बाबा गाईचं दूध चालू केलेलं आहे. इकडे बाळा, तू दिसलीच नाही बाळा व्हिडिओ. तुला काय आणलं होतं? तुला काय आणलं? काय आणलं तुला? चक्की आणली. कशी वाटली? कशी होती? थांब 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 ना, कशी होती?
मस्त.
देऊ तुला? देऊ चक्की? कधी चक्की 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 द्यायची? किती पाहिजे? इकडे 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 ना. रांगोळी समोर सगळं फिकाय मित्रांनो, ती रांगोळी खेळतीये. आणि ह्या माझ्या आवडतीच्या शेंगा आहे, हे बघा, ह्या ज्या वाटाण्याच्या शेंगा आहे ना, ह्या मी नेहमी खात असतो, म्हणजे मला आवडतात ह्या कच्च्या खायला.
बोल ना.
आणि तुम्हाला देखील आवडतात का ते कमेंटमध्ये सांगा, कारण की हमखास मला तरी वाटतं मी खातोय म्हणजे बरेचसे लोक खात असतील.
मामी मामी
आणि आम्ही नुसतं खायला तर बसलो म्हणजे असंच आवडतात भाजीपेक्षा.
जालन्याहून बोलते.
त्यांचं फोनवर बोलणं चालू आहे बाबा. थांबा एक मिनिट. बघा ही माझी पोरगी, हिला रांगोळीचा खूप शौक आहे ना बाळा? तू रांगोळी काढायला आवडते ना? म्हणजे मुलींचे जे काम असते ना त्यात माझी पोरगी अव्वल आहे बरं का. जसं की मेकअप करणं, नवे कपडे, नवे ड्रेस घालणं किंवा रांगोळी काढणं. बाळा तुला रांगोळी काढायला आवडते?
हो.
<laughs> इकडे बघ, पप्पा पप्पाने काय आणलं तुला?
<laughs> मेकअप आवडते बाळा?
आवड तुला?
हो.
तर तिच्यासाठी मी चॉकलेट आणलं, तिला खूप आवडलं, म्हणजे सांगायची गरज पडली नाही, म्हणून ती आता खुश आहे सध्या.
कसं आहे बा?
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, कसं आहे?
कसं आहे?
मस्त.
उद्या पण आणा बाबा.
हम्म बाळा वाफ घेती?
हो
औषध घेती?
हो.
नाही नाही म्हणली हा, नाही म्हणली.
नाही.
बाळा तुला कोण आवडतं?
आई.
हा
पप्पा. कोण आवडतं? आई म्हणती पाय आता. पप्पा नाही आवडत का?
नाही.
हा पप्पा बी आवडतं का?
हा हा.
आता दोन दोन शब्द बोलायला लागली. हे बघ परी, असं म्हणे बघ, पप्पा बाय.
काका बाय म्हणती ती.
हा परी पप्पा बाय म्हण म्हण.
ते जाते काका बाय.
हां बोलती ना का, बोल बेटा.
काका
हां आता दोन शब्द बोलायला लागली, काही दिवसांनी तीन शब्द आणि नंतर मग डायरेक्टली तुमच्यावर व्हिडिओ येईन परीचा. <laughs> इकडं इकडं काय कुठनं चालू आहे बघा या. काय कुठताय हो तुम्ही? हो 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 काय चाकी खाती, चाकी चाकी खाती.
ते हात तोंडात घालून ये हा रांगोळीचा शी आहे हा.
बाळा तुला काजू आवडतात? काजू काजू आवडतात?
हो.
हा म्हणा, हा.
हा असते बरं का, परीला दाखवा त्यामुळे दाखवतो. ए गप आता, पप्पा पप्पा करायचं नाही, मी तिकडे येत नाही आता. मी तिकडे गेलो की मला बोलत नाही, खाली मुंडी घालती ती. काय हम्म काय?
तुझी रांगोळी बघा.
हा तिची रांगोळी बघा, हे बघा, पाहू दे.
मस्त.
काय असे किडे माकोडे काढले होता? किडे माकोडे कोण काढले?
मी लहान आहे म्हणा.
आता सध्या किडा मकोडे.
काय बाबा, रात्री साडेआठ वाजायला लागली ना आता ती रांगोळी काढायली.
बस झालं.
तर चला तुम्हाला एकदा साहित्य दाखवून देतो आम्ही काय काय घेतलंय. तर <clears throat> तर माझ्या पद्धतीनं वरण करण्यासाठी मी घेतलेला आहे कांदा, कढीपत्ता, इथं हे काय माहिती का, हे आहे लसूण आणि जिरं जे कुटून घेतलंय कोमल आता या खलबत्त्यामध्ये, आणि टोमॅटो घेतलेला आहे.
लस.
बाकी कुठले कुठले मसाले लागणार ते पुढे तुम्हाला व्हिडिओ सांगणार आहे मी. तर चला माझ्या पद्धतीने जरा वरण बघून बघू बनवून बघूया कसं आहे. आणि कोमल तुम्हाला टेस्ट करून दाखवेल, नाही कोमल दाखवशील ना? ओके. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुमचे केस एकदम भारी असे होते, कसं काय काय केलं तुम्ही?
काहीच नाही.
कॉमेंट्स आले तुम्हाला?
काल तेल जास्त लावलेलं होतं, डोकं धुतलेलं होतं.
ते तो हात पण धुतलेला आहे पण केस निघाले आहे ना.
ओके हो निघाले. हो हा इकडे म्हणजे पप्पाला पाय आता.
थांब थांब जरा.
तर चला मित्रांनो, गॅस चालू केलेला आहे, सोबत कढाई ठेवलेली आहे. चला तुम्हाला दाखवतो मी कसं काय करायचं आहे. तर
झालं.
अगं
तर इथं बघा आपण वरण जे आहे ते हटून हटून घ्यायचं आहे. तर हे एक वाटी आपण तुरीचं वरण घेतलेलं आहे, त्यात थोडी हळद टाकणार आहोत. लागलीच हे बघा ही रवी, ही रवीची एक खास बात तुम्हाला सांगायची आहे.
ये आपण रांगोळी काढू ये.
इकडे या एक मिनटं आई, इकडे एक मिनटं इकडे आई तुम्हाला या रवीची ख खास बात सांगेन.
काय?
इकडे हां थांबा मी कॅमेरा जातो. सांग ही रई कधीची आहे?
अरे तुझे ताईच्या जन्माची आहे.
ताई जन्म म्हणजे ताईचा जन्म कधी झाला होता?
नव्वद मध्ये, एक्क्याण्णव मध्ये.
हां आता एक्क्याण्णवमध्ये कोणत्या ताईचा जन्म झाला होता? आमची मोठ्या ताईचा, जे मागच्या वेळेस तुम्हाला कहाणी सांगितली ती आपली जी मनीषा ताई आहे तिचा नाही बरं, तिचा त्र्याण्णवमध्ये झालेला आहे.
हम्म.
तर आणि माझा शहाण्णवमध्ये झालेला आहे.
हम्म.
तर आणि ते खरं आहे, मी वाटत नाही पण आहे त्या त्या वयाचं समजा. तर हे माझ्या ताईचा जन्म झाला तेव्हा जत्रातून आणले होते.
हो, पाच रुपयाची.
तर ही लाकडाची आहे, पाच रुपयाची आणलेली आईने.
पाच रुपयाची.
हां आणि हीच आम्ही अजून कंटिन्यू वापरत आहे. तर छान आहे, हो खूप छान आहे ही, आवडलेली आपल्याला ही.
अजून काहीच झालं नाही तिला. हम्म.
तिची आई.
काय हीच वापरतो. आणि आता डायरेक्ट परीच्या लग्नात दुसरी घेऊ आपण आता आपल्याला. <laughs> तर चला पुढे व्हिडिओ कंटिन्यू करूया जरा.
चल
चला.
का बाळा शेंगा देते मग ती आई देते बघ तुला.
चला रांगोळी काढू आपण, चल
तर हे बघा
हम्म.
रांगोळी काढू.
हे डायरेक्टली याच्यामध्ये हटून घ्यायचं आहे.
मी रांगोळी आणते हा.
तुमच्या वरणाला मस्त कलर येणार आहे याने.
पण मी आता दुकानातून तसंच आलेलं आहे, कपडे वगैरे चेंज अजून काही केले नाही.
हातपाय धुतले फक्त.
हां, तर मग आता माझ्या कपड्यावर उडलं तरी काय हरकत नाही, कारण की उद्या कोमल आहे धुवायला आणि आपल्याकडे वॉशिंग मशीन पण आहे जिंदाबाद.
<laughs>
वॉशिंग मशीनला झालेले दीड वर्ष नाही कोमल?
दीड वर्ष, हो दीड वर्ष झालं.
तर द- कोमल, तुला वॉशिंग मशीनचा अनुभव जरा शेअर कर ना आमच्यासोबत. कसं कसं वाटलं, काय वाटलं?
पांढरे का
हां, जरा जरा लांब जरा मोबाईल करा जरा शेअर.
<laughs>
कसं वाटतं तुम्हाला?
काय शेअर करू आता?
तुम्हाला वॉशिंग मशीन आल्यापासून कसं वाटतंय? तुमचे स- कपडे धुवायचे जरा कमी झालंय का काय असं जरा?
हा, कपडे धुवायचं म्हणजे बराचसा ताण कमी झालेला आहे आमचा, त्याचं टेन्शनच नाही आता.
खरं काय? खरंच का खोटं खोटं सांगतीये?
हो. नाही हो, खरंच आहे ते. ते टेन्शन नाही, फक्त वाळू घालायचं टेन्शन आहे, बाकी नाही.
बरं, हे असं जरा दूर धरायचं, असं माझ्या बायकोला जरा व्हिडिओ काढायला शिकवतो.
बस <laughs> बस असं बस.
हां, असं धरायचं. हां, आणि वजन आहे मोबाईलचं जरा.
झुला आण रे ए भैया, वरती जायला एक झुला आण तिला.
काय कोणाला
मला
कशामुळं ग?
धुणं धुवायचं जीवार येते म्हणते, वाळू घालायचं.
ओके.
वाळू घालायचं तेवढा ताण आहे मी म्हणते, जीवावर नाही.
हम्म.
ते वाळू घालावच लागेल ना, ते तसं थोडी राहील.
हा हो, हे बघा वरण झालेलं आहे हटून, सोबत त्याच्यात तेल टाकलेलं आहे. तर सर्वात आधी आपण इथे कढीपत्ता टाकणार आहोत.
पहिले मोहरी ना,
मोहरी नकोय वरणात, मला पर्सनल पर्सनल नाही आवडत.
का बरं?
उडण आता.
मोहरीचा तडका भारी लागतो. बस लांबून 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 लांबून.
लांब व्हा, लांब व्हा, लांब व्हा, लांब व्हा.
मी असंच वरण केलं होतं माझ्याच पद्धतीने केलं. राहू दे तुम्ही.
तर मी काय जगाचा वेगळा माणूस आहे का बाई, मग वेगळं करायला?
तुम्ही म्हणते माझी पद्धत छान आहे.
माझी पद्धत माझ्या हाताने केलेली आहे. लागलीच ही जी पेस्ट आहे ना, ही टाकून देऊया आपण लसूणची.
सगळी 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 टाकणार आहोत.
हो,
वरती टाकतो.
आणि याचा कच्चा वास जा जावा म्हणून थोडं एक दोन मिनिटापर्यंत परतून घेणार आहोत. लागलीच आपण कांदा टाकून टाकून घेऊ. कांदा एकदम बारीक.
मला वाटतं तुम्ही ना पहिले कांदा टाकायचा होता, मग ते पेस्ट टाकायची.
नाही नाही नाही, ही तुझी पद्धत नाही ना कोमल, ही माझी पद्धत आहे ना बाई, नाही का?
हो, पण तुमची पद्धत चुकली आहे असं वाटतं तुम्हाला.
नाही नाही, ज्यांना कोणाला चुकली वाटते ना त्यांना माझ्या घरी येऊन माझ्या हातचं टेस्ट करून बघा एकदा. थोडा खोकला वाढलेला आहे बाईचा, औषध घ्या ना. आणि लागलीच टोमॅटो टाकून याला शिजू देणार आहोत.
अहो घेतलं तरी
तर चला याला शिजू देतो आणि मग तुम्हाला आम्ही भेटतो.
थोडा कांदा टाकून द्यायचा.
काय
मम्मीला
हम्म.
तर आपला कांदा जो आहे तो चांगला परतवलेला आहे. तर आता थोडे घरचे मसाले टाकून घेऊया, जसं की हा आहे आपण बनवलेला सांबार मसाला. अं, सोबत त्याच्यात लाल लाल तिखट पण टाकावं लागणार आहे. आता याचा अंदाज मला नाही आहे, पण मसाला टाकलेला आहे, पण हा किती तिखट आहे हे नाही माहीत मला.
तिखट नाही.
हे तिखट नसतं हा.
ओके, तर याच्यामध्ये लागलेच दोन चमचे आपण लाल तिखट पावडर टाकूया. बघ एक
हम्म. थोडे अर्धे, हा नाही दोन टाका आणि अजून अर्धी.
जास्त तिखट होईल बरं कोमल.
नाही नाही.
हां, आणि तुमच्यासाठी एक सरप्राईज म्हणून तुम्हाला सांगतो मी. हां, आता हे जे वरण आहे ना, ते मी थोडं पतलं करणार आहे बघा,
हम्म. पतलंच लागतं.
कारण की भाकरीसोबत खाणार आहे.
भाकरी खाणार आहे. हो, त्यामुळं वय.
हम्म. तर चला, हे मसाले चांगले झालेले, याला थोडा वेळ जास्त वेळ ठेवल्यानंतर हे काय होतंय, मसाले जे आहे ते करपून जातात आणि वरणाची टेस्ट लागत नाही. हे वरणाच्या वरती मी थोडं मीठ टाकलेलं आहे म्हणून तुम्हाला दिसत असेल.
त्यांनी वरणात पण टाकलंय आणि त्यात पण टाकलं कढईमध्ये.
हां, तर चला थोडं लागली त्याला मिक्स करून घेऊया मस्तपैकी असं.
पाणी दे, पाणी पाणी पाणी.
हो, तुम्ही भाजीला फिल्टरचं पाणी वापरता काय?
हा, म्हणजे डाळ शिजते ना मग ते.
द्या ना मग जरा. शिजती आहे का?
हा.
ओके, चला याच्यात पाणी टाकून घेतो मी चांगलं आणि वरण शेवटचं लुक तुम्हाला दाखवतो. तर फायनली आपलं वरण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त अशी तर्री आलेली आहे. तर हो, हे बघा, कुठे चिक्की, कुठे चिक्की, एवढं समजतं ना तिला कुठं काय ठेवलेलं आहे.
चिकी नाही संपली, संपली बाळ आता.
हे बघा, इथं थोडे आईस्क्रीम्स वगैरे आणून ठेवलेले. तर चिक्की द्या म्हणते, आधी तुझी तब्येत बरोबर नाही आणि तू चिक्की खाती, तू तुला पाहू का मी जरा? नाही, तुला काय पाहिजे? शॉप पाहिजे का आता?
बडीशेप, बडीशेप देऊ इकडे.
तर वरण छान झालेलं आहे. मॅडम टेस्ट करून कधी दाखवसाल आम्हाला?
भाकरी झाल्या.
तुम्ही वाटी कशासाठी घेतली?
टेस्ट करायसाठी, प्यायसाठी
टेस्ट करायची का? कोमल टेस्ट करून दाखवते बघा तिला जरा.
मागच्या वेळेस हातावर घेतला तर मग चटकाच बसला.
बरं, आता वाटीमध्ये घेतीये टेस्ट करण्यासाठी, कारण की कसं आहे माहिती आहे का, तिला नाही रावले जात बिचारीला, कधी भूक लागली तर. तिखट झालं?
मस्त आहे.
छान आहे का? दहापैकी किती टक किती मार्क?
नऊ.
नऊ. दहापैकी दहा नाही का?
तिखट आहे ना म्हणून बाकीच्यांसाठी ओके.
बरं बरं, ठीक आहे. चला, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि या व्हिडिओच्या शेवटी आम्हाला एक काय द्यायचं कोमल?
हार्ट.
हार्ट नाही, हार्ट नाही, एक ते दोन डोळ्यामध्ये हर्टची सिम्बॉल असते पाहिजे, इमोजी असते,
हार्ट नाही ह्यावेळेस. मग कोण डोळ्यामध्ये कोणतं नवीन आलं?
हर्ट असेल, लाल कलरचे हर्ट असते, ते पाठवा आणि कोमलला सांगा कोणते. तर काय, तर चला भेटतो तुम्हाला आम्ही नवीन व्हिडिओ. तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांना, बाय बाय आणि गुड नाईट.